शिवसेना शिंदे गट हीच शिवसेना असून त्यामुळे शिंदे गटाचे आमदार अपात्र होऊ शकत नाहीत, असे विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांनी जाहीर करताच अक्कलकोट तालुका शिवसेनेच्या वतीने पेढे वाटून शहरात प्रत्येक चौकात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी तालुका प्रमुख संजय देशमुख म्हणाले, बाळासाहेबांची शिवसेना ही हिंदुत्ववादी शिवसेना असून ती पुढे नेण्याची ताकद मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व त्यांच्या सोबत असलेल्या शिवसैनिकांमध्येच आहे. खरी शिवसेना ही आमचीच असून अखेर सत्याचा विजय झाला आहे. खऱ्या शिवसैनिकांना न्याय मिळाला असून हा बाळासाहेबांच्या व दिघेसाहेबांच्या शिवसैनिकांचा विजय आहे. यापुढे आम्ही संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत, लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे व जिल्हा प्रमुख मनीष काळजे यांच्या नेतृत्वाखाली अक्कलकोट तालुक्यात शिवसेनेची ताकद वाढवण्याचे काम करणार आहोत, असे देशमुख म्हणाले. आम्हाला माहीत होते न्याय आम्हालाच मिळणार. शिवसेना ही हिंदुत्ववादी असून ते संपवण्याचं काम काही मूठभर लोक करत होते, त्यांना आता घरी बसावं लागेल. जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका प्रमुख संजय देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जोमाने काम करणार आहोत, असे विधानसभा संघटक प्राध्यापक सूर्यकांत कडपगावकर म्हणाले. यावेळी उपतालुका प्रमुख बसवराज बिराजदार, कामगार सेना तालुका प्रमुख स्वामीनाथ हेगडे, युवासेना शहर प्रमुख विनोद मदने, प्रमोद गोरे, कविराज बिराजदार, संतोष स्वामी, मेहबूब शाबादे व इतर शिवसैनिक उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.